नमस्कार मित्रांनो, जय हिंद, वंदे मातरम. मित्रांनो, एखादी टायपिंग चूक किंवा एखाद्याला भीती घालण्यासाठी वाढवून चढवून लिहिणं हे किती महागात पडू शकतं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण एका चेकबाउन्सच्या केसेसबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या एका महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयाबद्दल बोलणार आहोत आणि जो न्यायनिर्णय आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला, तर तो आहे एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचा, म्हणजे रिसेंट आहे अगदी कालचा. तर आपण या न्यायनिर्णयाबद्दल बोलण्यापूर्वी आपल्या सर्वांना माहीत आहे की एखाद्या कायदेशीर देण्यासाठी एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला जर का चेक दिलेला असेल आणि त्या कायदेशीर देण्यापोटी दिलेला चेक जर बाउन्स झालेला असेल तर चेक बाउन्स झाल्यामुळे रक खात्यामध्ये रक्कम शिल्लक नाही, खाते बंद आहे वगैरे वगैरे जी कारणं आहेत त्या अनुषंगानं जर का खात्यावर रक्कम नसेल आणि तो चेक न वटता जर परत आला तर न वटता परत आलेल्या चेकबद्दल आपल्याला त्या आरोपीला ज्यांचा चेक आहे तर त्यांना नोटीस द्यावी लागते. कायदेशीर नोटीस आधी डिमांड नोटीस द्यावी लागते आणि त्या डिमांड नोटीसीमध्ये मागणी करावी लागते की तुम्ही मला या या कायदेशीर देण्यापोटी या व्यवहारापोटी चेक दिलेला आहे आणि तो चेक जो आहे तो अनादर झालेला आहे, तो बाउन्स झालेला आहे आणि मला त्या चेकची रक्कम मिळालेली नाही, तुम्ही मला त्या चेकची रक्कम द्या. या सर्व गोष्टींबद्दल मुदत आहे प्रत्येक गोष्टीची, ज्याच्याबद्दल आपण स्वतंत्र असा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. परंतु ते सगळं आपण चर्चा करत राहिलो तर व्हिडिओ थोडा मोठा होईल, म्हणून डायरेक्ट आपण विषयावर येऊया. तर जेव्हा म्हणजे प्री कंडिशन आहे केस दाखल करण्यापूर्वी चेकबाउन्सच्या केसेसमध्ये की त्या आरोपींना नोटीस देणं बंधनकारक आहे, ती नोटीस त्यांना मिळणं बंधनकारक आहे. कारण जी केस दाखल करण्याची मुदत आहे त्याच्या संदर्भामध्ये कायदा असं म्हणतो की from the date of receipt of notice, आणि the meaning of receipt of notice means त्यांना मिळाल्यापासून, पाठवल्यापासून नाही, मिळाल्यापासून. तर त्या अनुषंगानं एक केस जी आहे ती माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेली होती. ती केस अशी होती की त्यातले जे फिर्यादी होते की ज्यांचा चेक बाउन्स झालेला होता, जे आरोपी होते ज्यांनी चेक दिलेला होता, तर तो चेक होता दहा लाख रुपयाचा आणि तो दहा लाख रुपयाचा चेक त्या फिर्यादीने बँकेमध्ये वटवण्यासाठी टाकला. बँकेमध्ये वटवण्यासाठी टाकल्यानंतर तो चेक अनादर झाला आणि तो चेक अनादर झाल्यानंतर तो चेक जेव्हा अनादर झाला त्याचा रिझन मेमो मिळाला आणि रिझन मेमो मिळाल्यानंतर त्या फिर्यादीने आरोपीला एक नोटीस दिली जी कायद्याने मॅन्डेटरी आहे आणि त्या नोटिशीमध्ये त्या फिर्यादीने चेक दहा लाखाचा होता आणि चेक दहा लाखाचा असताना नोटिशीमध्ये तुमचा माझा व्यवहार वीस लाखाचा आहे, तुम्ही मला वीस लाख जे आहे ती रकमेचा चेक दिला आणि तो अनादर झाला असं म्हणून रक्कम वीस लाख टाकली, तर चेक दहा लाखाचा आहे, नोटिशीमध्ये वीस लाखाची अमाऊंट टाकलेली आहे, तर या कारणावरून फिर्याद डिसमिस होऊ शकते का, याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र advocate Kailas Naik, admin court Kacheri social media platform. तर मित्रांनो, याबद्दल चेकवर एक रक्कम आहे आणि जी डिमांड नोटीस आहे केस दाखल करण्यापूर्वीची त्याच्यामध्ये वेगळी रक्कम आहे. अशा परिस्थितीमध्ये त्या नोटिशीप्रमाणे ही रक्कम दिली नाही म्हणून फिर्यादीने माननीय न्यायालयामध्ये, माननीय मॅजिस्ट्रेट कोर्टामध्ये निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्टच्या कलम एकशे अडोतीस प्रमाणे फिर्याद दाखल केली की माझी यांच्याकडं एवढी एवढी रक्कम होती दहा लाख रुपये आणि त्यांनी त्या बदल्यात मला चेक दिलेला होता दहा लाख रुपयाचा आणि तो चेक अनादर झाला, त्यांनी गुन्हा केलेला आहे, तर त्यांना शिक्षा व्हावी आणि मला नुकसान भरपाई म्हणून मिळावी रक्कम. म्हणजे हा संपूर्ण विषय दहा लाखाबद्दलचा फिर्यादीमध्ये होता. चेक दहा लाखाचा होता, फक्त जी नोटीस आधी दिलेली होती त्या नोटीशीमध्ये रक्कम वीस लाख होती. आणि जेव्हा ही केस न्यायालयामध्ये दाखल केली गेली, त्याची नोटीस आरोपीला गेली गेली पाठवली गेली, आरोपी मेहरबान कोर्टामध्ये हजर झाले आणि आरोपींनी माननीय न्यायालयामध्ये त्यांना जे आहे ते या केसमधून निर्दोष मुक्त करावं, दोषमुक्त करावं म्हणून अर्ज दाखल केला. या मुद्द्यावर केला की ही नोटीस कायदेशीर नाही, चेक दहा लाखाचा आहे आणि नोटिशीमध्ये जी आहे ती रक्कम वीस लाखाची आहे आणि ही नोटीसच बेकायदेशीर असल्यामुळं ही चेकची केस कायद्याने चालू शकत नाही. हा जो डिस्चार्जचा ॲप्लिकेशन दिलेला होता तर ॲप्लिकेशन तो माननीय मॅजिस्ट्रेट कोर्टाने नामंजूर केला आरोपीचा अर्ज की या मुद्द्यावर जे आहे ते करता येणार नाही. त्यानंतर हे प्रकरण जेव्हा माननीय उच्च न्यायालयामध्ये गेलं त्यावेळी माननीय उच्च न्यायालयाने असं म्हटलं की कायद्यामध्ये जे आहे ती प्रत्येक गोष्टीची, स्पेशली निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्टमध्ये it's a technical केस आणि त्यामध्ये प्रत्येक गोष्टीची जी मुदत दिलेली आहे तर त्या प्रत्येक गोष्टी या मुदतीमध्ये केल्या पाहिजेत, प्रत्येक गोष्टी या तंतोतंत केल्या पाहिजेत आणि त्या नाही केल्या तर ही फिर्याद जी आहे ती चालू शकत नाही. आणि असे म्हणून माननीय उच्च न्यायालयाने असं म्हटलं की माननीय दिल्ली उच्च न्यायालयामध्ये हे प्रकरण गेलेलं होतं आणि माननीय दिल्ली उच्च न्यायालयाने निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्टचं जे कलम आहे एकशे अडतीस, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस या सर्वांचा संदर्भ दिला आणि माननीय उच्च न्यायालयाने असं म्हटलं की amount mention in the notice was not the same as as per the cheque which rendered the notice invalid. माननीय दिल्ली उच्च न्यायालयाने म्हटले की नोटीसमधली रक्कम ही चेकच्या रकमेशी मिळती जुळती नाही, त्यामुळं ही नोटीस मुळात बेकायदेशीर आहे आणि त्यामुळं फिर्यादीची जी फिर्याद आहे ती कायद्याने चालू शकत नाही, असे म्हणून आरोपीची जी याचिका होती ती मान्य केली आणि आरोपीच्या विरुद्ध असलेली ती फिर्याद रद्द केली. हे प्रकरण याच्या विरुद्ध जे मूळ फिर्यादी होते, ज्यांची रक्कम येणे होती आरोपीकडे, ज्यांना आरोपीने चेक दिलेला होता, ते माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले आणि माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांनी याचिका दाखल करून त्यांनी चेकवर रक्कम दहा लाख आहे, फिर्यादीमध्ये रक्कम दहा लाख आहे, नोटिशीमध्ये रक्कम वीस लाख लिहिली गेलेली आहे आणि या कारणावरून माझी फिर्याद रद्द करता येणार नाही. माननीय दिल्ली उच्च न्यायालयाने दिलेला निर्णय चुकीचा आहे, बेकायदेशीर आहे आणि तो रद्द करावा, अशी त्यांची त्या याचिकेमध्ये मागणी होती. यावेळी निरीक्षण नोंदवताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे निष्कर्ष नोंदवलेले आहेत की referring to the provision of the Act, म्हणजे निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट, चलनक्षम दस्तऐवज कायदा, the bench mentioned that when a proviso B to section one thirty eight stipulates the service of notice as one of the condition for constituting the offence. गुन्हा घडण्यासाठी ही नोटीस जी आहे, सर्व्हिस ऑफ नोटीस, हे एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्याच्यामध्ये पुढं असं म्हटलेलं आहे की when the words said amount असा त्या ठिकाणी शब्द आहे, म्हणजे ती रक्कम असं जे त्यामध्ये लिहिलेलं आहे, occurring in proviso B of B is connectable with the connectable with and operates in conjunction with language in a parent part of section where any check drawn by a person of any amount of money, it added. The bench further held. त्यांनी पुढं काय म्हटलेलं आहे की the words sed amount, ही हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. सेड अमाऊंट असं नोटीसमध्ये, केसमध्ये म्हटलं जातं की जी रक्कम ती रक्कम. तर said amount, the phe the phrase any amount of money have the same purport signifying the cheque amount. They operate hand in hand for the purpose of applicability of section. The nexus and uh, linkage between The two is enacted by the legislature with the purpose of making the two to be the same and inseparable competent uh, components, the former describing the offense and the latter denoting the condition to full uh, to be fulfilled for constituting the offense. म्हणजे एक याचा जर आपण मतितार्थ पाहिला तर सेड अमाऊंट हा जो शब्द आहे तो कायदे मंडळाने का घातलेला आहे? म्हणजे जी रक्कम चेकवर आहे तीच रक्कम तुम्ही नोटिशीमध्ये लिहिली पाहिजे. चेकवर वेगळी रक्कम आहे आणि नोटिशीवर वेगळी रक्कम आहे असं म्हणता येणार नाही, असं यामध्ये म्हटलेलं आहे. आणि पुढं त्याच्यामध्ये जे आहे ते बरंचसं डिस्कशन केलेलं आहे की जे कायदेशीर तरतुदी आहेत तर त्याच्यामध्ये या दोन्ही गोष्टी सेम असल्या पाहिजेत असं कसं म्हटलेलं आहे याबद्दल एक्सप्लेनेशन आहे. आणि पुढं शेवटी माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की the bench observe that the condition of notice under proviso of B is required to be complied with meticulously. Even typographical error can be no defence. आता त्यांचं म्हणणं काय होतं फिर्यादीचं की या नोटिशीमध्ये दहा लाखाच्या ऐवजी वीस लाख हे टायपिंग मिस्टेकनी झालंय, परंतु टायपिंग मिस्टेकनी झालेला आहे हा बचाव चालू शकत नाही. नोटीसमध्ये रकमेची झालेली चूक ही ॲक्सेप्ट करता येणार नाही, ती नोटीसच मुळात बेकायदेशीर आहे असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. आणि पुढं असं म्हटलेलं आहे, the error even if typographical, जरी ती काय टायपिंग चूक असेल, would be fatal to the legality of the notice. नोटिशीच्या कायदेशीरतेबद्दल ती जी आहे ती स्वीकारता येणार नाही, त्याला कायदेशीर नोटीस म्हणता येणार नाही. Given the need of strict mandatory compliance. माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय की ज्या मॅन्डेटरी गोष्टी आहेत त्याच्याबद्दल स्ट्रिक्ट असा कंप्लायन्स झाला पाहिजे, त्याची स्ट्रिक्टली पूर्तता झाली पाहिजे, त्याच्याबद्दल कोणताही कॉम्प्रोमाइज, टायपिकल टायपिंगच्या चुका वगैरे या गोष्टीचा बचाव चालणार नाही असं म्हटलेलं आहे. आणि पुढं असं म्हटलेलं आहे की coming to the fact of the case, the bench noticed the explanation that mentioning a wrong amount in the cheque was in nature of typographical of inadvertent error could hardly be accepted as called mistake occurred in uh, record in both the notices dated नऊ जून बाराची ती होती अँड सप्टेंबर चौदा दोन हजार बाराची. It has to be held that in order to make a valid notice, notice ही कायदेशीर होण्यासाठी under proviso B of section one thirty eight B, section one thirty eight B मध्ये जो प्रोव्हिजो आहे, कायदा आहे, तर या जो निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ऍक्टचा एकशे अडोतीस बी आहे त्याच्याप्रमाणे it is mandatory that, हे कंपल्सरी आहे, बंधनकारक आहे, that sed amount, त्याला इन्व्हर्टेड कॉमा केलेला आहे, सेड अमाऊंट म्हणजे ती रक्कम, To be mentioned therein. नोटिशीमध्ये ती रक्कम आपण जे म्हणतो ती रक्कम काय म्हणून मेन्शन केली पाहिजे? Therein is very amount of cheque. ती जी आहे ती चेकमध्ये जी आहे तीच असली पाहिजे त्या नोटिशीमध्ये, अँड नन अदर. दुसरी रक्कम जी आहे ती नोटीसमध्ये मेन्शन करता येणार नाही, टायपिंग चूक झाली म्हणता येणार नाही, असा बचाव घेता येणार नाही. कारण ती नोटीसमध्ये जर रक्कम वेगळी असेल तर ती नोटीसच मुळात इनव्हॅलिड आहे आणि त्याच्यामुळं केस जी आहे चेकची चालू शकत नाही असं म्हटलेलं आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाने. आणि पुढं the bench further held that the defence would not be hold good that the different amount mentioned in the notice was out of inadvertent. As per the bench, even if the check number was mentioned in the notice, त्याच्यामध्ये चेकचा नंबर होता, since the amount was different, it created an ambiguity and differentiation about the said amount, holding the notice to be invalid and the order of uh, quashment of the notice to be proper. The bench dismissed the appeal. फिर्यादीचं अपील माननीय सर्वोच्च न्यायालयाने डिसमिस केलं आणि जे माननीय दिल्ली उच्च न्यायालयाने ही दिलेली नोटीस, चेकची रक्कम, चेकमध्ये जी रक्कम आहे ती रक्कम आणि नोटिशीमध्ये चेकची रक्कम म्हणून जी वीस लाख रक्कम लिहिलेली होती, चेकवर दहा लाख रक्कम होती, तर ती नोटीस इनव्हॅलिड आहे म्हणून ही केसच इनव्हॅलिड, म्हणजे केस जी आहे ती रद्द केलेली आहे फिर्याद फिर्यादी विरुद्धची. या केसचं जे नाव आहे ते आहे कावेरी प्लास्टिक्स वर्सेस माधुम बावा बेहराउद्दीन नोरुल असं या केसचं नाव आहे. आणि जसं की मी आत्ता आपल्याला सांगितलं की न्यायनिर्णय हा एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा आहे. तर या केसमधून आपण काय शिकलो मित्रांनो, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की चेक बाउन्स झाल्यानंतर नोटीस देणं हे मॅन्डेटरी आहे, कंपल्सरी आहे, बंधनकारक आहे. आणि त्या नोटिशीमध्ये जो तुम्ही मजकूर लिहिताय तो मजकूर एकदा दोनदा वाचून पहा की चेकचा नंबर बरोबर आहे का, चेकमध्ये लिहिलेली रक्कम बरोबर आहे का, चेकचे जे काही पर्टिक्युलर्स आपण लिहितो अकाउंट नंबर वगैरे तो बरोबर आहे का. कारण चेकची रक्कम वेगळी आहे आणि नोटीसमध्ये वेगळी रक्कम त्या चेकबद्दल लिहिलेली असेल तर नोटीस इनव्हॅलिड आहे आणि त्यामुळं चेकची केसच कायद्याने चालू शकत नाही, ती फिर्यादच रद्द करण्यात यावी असं या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे चेक बाउन्स झाल्यानंतर नोटीस देताना काळजी घेण्याची गरज आहे. आणि मित्रांनो, अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडलेली असेल. आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा. आपण जर कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल तर कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला जर अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आणि आपल्याला जर या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं जर का बटन दिसलं तर त्या हाईप नावाच्या बटनाला सुद्धा क्लिक करा. आपण हाईप नावाचं कलरचं बटन क्लिक केल्यानंतर जो व्हिडिओ आहे तो व्हायरल होतो. त्यासाठी आपल्याला कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आणि आपण जर फेसबुक, इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप जर का आपण आमच्या प्रोफाईल्स आणि पेजेसला फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि लाईक आणि शेअर करा, कारण आपला एक लाईक आणि आपला एक शेअर हा आमचा उत्साह वाढवतो. धन्यवाद.